रावजी पिचड साहेबांना आपल्या सर्वांमधून जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या पुण्यतिथी निमित्त ज्यांनी प्रवचनरूपी सेवा दिली ते विशाल महाराज खोले यांचं देखील मी पिचड परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. खरं तर पिचड साहेबांचं नाव घेतलं तर ते तालुक्याचे सुवर्ण दिवस डोळ्यापुढे येतात. खऱ्या अर्थाने पिचड कुटुंबाचं आणि भांगरे कुटुंबाचं एक वेगळं नातं आहे. आई साहेबांना बघितल्यानंतर वैभव भाऊ मला आजींनी सांगितलेले दिवस आठवतात देवराम दादा, का ज्यावेळेस आई साहेबांना बघायला पिचड साहेबांनी यशवंतरावजी भांगरे साहेब गेलेले त्यावेळेस यशवंतरावजी भांगरे साहेबांनी आई साहेबांना त्याच वेळेस सांगितलं होतं का माझ्यानंतर आमदार हा होणार आहे. हे पिचड कुटुंबाचं आणि भांगरे कुटुंबाचं एक नातं होतं. खऱ्या अर्थाने अलीकडे आपण बघतोय तालुक्यामध्ये जी संस्कृती जी राजकारणाची हवी होती ती कुठंतरी चुकीच्या दिशेने जात आहे. पिचड साहेबांचा जर तुम्ही देवराम भाऊ जो मूळ मंत्र होता राजकारण करायचा तो म्हणजे संवाद. अशोकरावजी भांगरे साहेब असतील किंवा पिचड साहेब असतील, अनेक वर्ष विरोधात लढले, परंतु त्या दोघांमधला संवाद कधी कमी झाला नाही. या तालुक्यामध्ये कोणताही विरोधक पिचड साहेबांवर बोलला तरी पिचड साहेबांनी त्याला अरेरावाची भाषा केली नाही, विरोधकाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि रावसाहेब साहेब त्या विरोधकाचं म्हणणं ऐकल्यानंतर त्याच्यात काय बदल करायचा हे देखील पिचड साहेबांनी केलेलं आहे. निळवंड्याचा प्रश्न होता, पिचड साहेबांचं निळवंडे धरण्यासाठी मोठं योगदान होतं आणि त्याच वेळेस बीजे देशमुख साहेब एक प्रश्न उभा झाला होता का त्या जे काही प्रकल्पग्रस्त लोक होते त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब देखील जेलमध्ये गेले, परंतु ह्या दोघांनी या तालुक्यामध्ये सुसंस्कृत राजकारण कसं चालू ठेवायचं ही या दोघांकडनं घेण्यासारखी गोष्ट होती. आज आपण सगळेजण इथं आलेलो आहोत. पिचड साहेबांबद्दल अनेक जणांनी सांगितलं, साहेबांनी पाण्यासाठी कसा लढा दिला, धरणं इथं उभे केले, आदिवाशांना 9% आरक्षण दिलं त्यांनी बजेटमध्ये, अनेक कामं पिचड साहेबांनी केलेत. आज आमच्या दोघांवर, वैभवराव असतील किंवा मी असेल, आमच्या दोघांवरचं पितृशाय हरपलेलं आहे.
देवराम भाऊ, आता तालुक्याची परिस्थिती थोडी वेगळी झाली आहे. आम्ही दोघं एकत्रच आलोय, कारण की जी सुसंस्कृत पद्धतीचं राजकारण या तालुक्यात चालू होतं ते कुठंतरी वेगळ्या दिशेने आता जाताना आम्हाला दिसतंय. आमचे वडील असते किंवा मधुकररावजी पिचड साहेब असते, त्यांनी देखील हीच गोष्ट केली असती. त्या पद्धतीने आम्ही आता एकत्रित आलेलो आहोत. आज अलीकडं बीजे देशमुख साहेब आपण बघतोय, एखाद्या आपल्या तालुक्यातील लोकप्रतिनिधीला जर प्रश्न विचारला तर तो लोकप्रतिनिधी काय करतो, सत्कार करायच्या भाषा करतो. पिचड साहेबांनी हे कधी केलं नाही, भांगरे साहेबांनी हे कधी केलं नाही. महादेवाच्या पिंडावर विंचू बसलेला जर असेल, सोनालीताई, किती जरी आपली इच्छा झाली पूजा करायची, पण त्या इंचूला पाहून आपल्याला पूजा करता येत नाही. त्यामुळं या तालुक्याने देखील योग्य वेळेस हा इंचू ओळखला पाहिजे आणि या इंचूला बाजू करायची गरज या तालुक्याची जनतेची आता आलेली आहे. आज पिचड साहेबांबद्दल जर मी बोलायला गेलो, मीनानाथ पांडे साहेबांची मला आठवण येते. अशीच एक 2009ची का 4ची निवडणूक झाली, ती माझी पिचड साहेबांची माझी पहिली भेट होती. मीनानाथ पांडे साहेब पिचड भांगरे साहेबांना भेटायला आले. भांगरे साहेबांनी त्यांना सांगितलं, का रे तुम्ही सत्ताधारी आहे म्हणून विरोधकाच्या घरचा पुढचा रस्ता तुम्हाला करायचा नाही का? त्यांनी त्यावेळेस पिचड साहेबांना फोन केला. पिचड साहेबांनी सांगितलं, अशोकला सांग तुझ्या घरचा पुढचा रस्ता उद्या 5 वाजता सुरू होईल. ह्या पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये चालायचं. पिचड साहेब त्या रस्त्याचं उद्घाटन करायला आले आणि आईसाहेब मी 10वीला होतो त्यावेळेस मी साहेबांना पहिल्यांदा भेटलो. ही माझी आणि पिचड साहेबांची पहिली भेट. त्यामुळं आजच्या माध्यमातून तालुक्याची जी संस्कृती होती, जी परंपरा होती, ते सांगणं गरजेचं आहे. आजकाल काय झालंय, इंस्टाग्राम जग झालंय, म्हणजे ती जुनी म्हण आहे, चिंध्या पांघरून सोनं विकायला भेटलं तर कोणी येत नाही, पण सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलं तर गर्दी होती. हे जे चुकीच्या पद्धतीचं जे राजकारण दाखवायचं काम या तालुक्यात चाललंय, हे कुठंतरी आपल्या तालुक्याच्या संस्कृतीला साजेसं नाहीये. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येकाने कोण चुकीच्या पद्धतीचं राजकारण करतंय, जे पिचड साहेब आणि भांगरे साहेबांनी सुसंस्कृत राजकारण केलं, आदिवासी बिगर आदिवासी वाद कधी या तालुक्यात पेटला नाही, अलीकडं वेगळ्या पद्धतीचं राजकारण काढतंय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना थांबवावं लागेल. तीच खरी श्रद्धांजली आदरणीय पिचड साहेबांना राहील असं माझ्यासारख्याला वाटतं. मी माझ्या भांगरे कुटुंबाच्या वतीने, तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीने साहेबांना सलाम करतो आणि शेवटची श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.